अरे काय चालू होती बाबू?
अरे काय नाही रे भाऊ, अरे रात्री लाईट होती नी ना, तर मग म्हटलं चला दिवसा बी जाऊ, तिच्यात बी लाईन ट्रिप मारली तर हे गवत उपटू राहिलो आता.
हा असं आहे का?
हा कस?
काय तू आज रात्रंदिवस इथला काम करतो तरी बी लय हँडसम दिसू तू आज तर.
हा काय काय म्हटलं, काय म्हटलं?
हँडसम. अरे हँडसम म्हणजे गोरा, गोरा म्हणतोय मी. गोरा, अरे गोरा, अरे गोरा म्हणून राहिलो मी.
याच्या रेल गोरा म्हणता काय? तू खरं खरं बोलत जाय बरं,
अरे तू पागल आहे का? मी ना गोरा म्हणलं, गोरा.
मी शिंटोक माणूस आहे, मला पटत नाही. ये बाय धक तू इथून, तू सीधा बोलत जाय, मला लबाड्या पटत नाही बरं, आधी सांगतो तुले.
बर बाबा, आता येणार नाही त्या वावरात.
तू डायरेक्ट धक काना काना धक, इथे थांबला का तिथं बाय, अशा छपरी लोकांना येऊ देत नाही वावरात, माणसानं खरं बोला.
काय रे दिप्या, काय दांगडा करू आला रे? का मारू आला त्याले?
अरे मनोज तुला माहिती आहे ना माझा स्वभाव कसा आहे तर, आपल्याला लबाडक्या सबसेल पट्टानी, आणि ह्या साला मग खुशाल मला म्हणतो की हँडसम दिसू राहिला तू, गोरा दिसू राहिला. हा तुला माहिती आहे आपल्या तर असे fekuchand माणसं सबसेल चालता नाही, माणसानं कसा शिकटोक राहिला पाहिजे, समजलं का?
हा.
बरं ते जाऊ द्या भाऊ, कोण आहे ओळखलं मी ना.
अरे ते भाऊ निवृत्ती होई ना नेरीचे.
असं आहे का?
हा, ते मामाकडे गेले होते, यात्रेला आले ते, शंकरा यात्रेले.
इकडे कुठे आले ते? असं आहे का? या ना, चाला ना, बसून घेऊ ना, पाणी गिनी घ्या बापा, बसा. हा असा गहू आहे बुवा आपला, मस्त आहे माल. हा जरा तू घे, तू घर भाऊ बा घे. खरं आहे म्हण्या, रात्री कोण रडत होता रे तू?
अरे काय सांगतो, आपली बकरी गेली ना, बकरी गेली ना.
गेली बोकड्या बरोबर गेली काय?
नाही रे, अरे थंडी का थंडी, थंडीत मरली ना.
मग थंडीनं बकरी मेली?
हाव ना.
काही बी सांगू राहिला का?
नाही हो,
अरे आता एवढी थंडी माणसावर चालू आहे, माणसं कुडकुड करता.
हा ते बी म्हणा थंडी बी लय आहे.
मरले असेल ना. आमच्या गावात एक माणूस मरून गेला, बकरीची काय लावली.
थंडीनं माणूस मेला, काही बी सांगू राहिले का भाऊ?
हाव ना. अरे खोटं वाटतंय, त्या माणसाले थंडी एकदम होती हो, अशी सर्दी झाली ना भो, एक नागपुडी बंद पहिले हो, मग एका नागपुडीवर चालू कसा तरी श्वास घे, मग थोड्या टायमानं का दुसरी बी बंद पडली, दोन्ही नागपुड्यानं ऑक्सिजन भेटे का, ऑक्सिजन पुरवठा संपला नुसता फूस.
कसं काय मेलता? हा हा भाऊ त्याला तोंड नाही होता का मग? तोंडाने घेता नाही येत होता का त्याला श्वास?
अरे काय मान, तोंडात तंबाखू होती ना, तोंड असं मग कस काय श्वास घेऊन तो मरला मग.
छपरी तर नाही हा,
नाही रे, अशी रे खरंच.
त्याला सांग बरं तू,
अरे थोडं सहन करून घे, पाहुणा माणूस आहे.
तू पाहुणा म्हणून जाऊ देतो. हा असेल म्हणा, थंडी बी होती ना
मग थंडी राहतेच ना.
रात्री, खरं बोलताना बी ना असे दात दात असे डायरेक्ट कडकड कडकड करत, मै बी दात तसेच करत, बोलता सुद्धा येणार लवकर.
बोलणं ना, बोलणं मागच्या हप्त्यात आमच्या बी गावात कोणाचं समजेना, थंडीच अशी होती,
हाव ना, दात कडकड करत ना आमचे बी दात.
दात नाही कोण काय बोलले समजेच ना, ना बाहेर धुकं दड पडेल मन म्हणतो असा, म्हणजे असं गोठून जाय सगळ्या गोष्टी, कोणी काही बोललं ना शब्द ना पडे, बरं पडे तोंडातून बाहेर.
मग हा हा हा
आणि काय समजे मग ते?
तोंडातून बर्फ पडे.
हा.
असं आहे का?
मग काय अशी गोष्ट समजते.
मग
कोणी काही बोललं ना, हे बर्फाचे खडे बर्फाचे खडे, मग ते घरी आणणं पडे, मग गॅसवर तपाडा, मग ते तेव्हा गोष्ट ऐकू येते, त्याच्यातून काय होती काय नाही.
हा. ए, तू याला सांग बरं, या काडी काढायला मजबूर करू राहिला बरं मला.
जाऊ दे, सहन करून घे, पाहुणा माणूस आहे.
अरे काय पाहुणा माणूस आहे.
मागच्या हप्त्यात काय झालं माहिती आहे का?
हा.
एका जणाच्या आणि माझ्या झाल्या उपाध्या.
उपाध्या.
हे अशा भांगडी ना, तो काही म्हणे मी काही म्हणे, तो काही म्हणे मी काही म्हणे, ऐकू एका लेरा बरफच पडे ना,
हा. मग कोण तोंडातून.
थंडीच तेवढी होती, त्याच्या तोंडातून बरफ, मा तोंडातून बरफ, कोण काय म्हणे काही समजे ना.
असं आहे का? हा. मग
मग काय ऐकणं तर पडीनच, काय म्हणेल तर.
हा बरोबर.
मग ते पुरं बर्फाचं एक पोतं बांधलं मी ना, माझ्या तोंडातला बर्फ मग त्यानं पोतं बांधलं, मग तो घेऊन गेला आणि मी त्याचं पोतं घेऊन आलो, नेलं मग शेवचिवड्याच्या भट्टीवर.
हा. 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 मग
त्या बुवाला म्हणलं भाऊ हे एवढं तपाडा काय म्हणतोय काय नाही, ऐकणं तर पडी. म्हणलं ऐकू द्या, म्हणलं काय भांडण येतंय.
काहून घरी नेता नेत होतं का मग?
काय माणूस आहे रे भाऊ, तुम्हाला हुशार म्हणे. अरे घरी नेलं असतं, आता त्या भांगडी होत्या, त्या भांगडी तपाड्या असत्या, त्याच्यात त्याने एखादी शिवीगाळ करायला असती एखादी खड्यामध्ये, घरच्या समोर चांगलं वाटलं असतं का ते?
हा. हा. हो.
का हो?
तू ते सीधा सांग रे, या जास्त मला fekuchand दिसू राहिला बरं.
सहन करून घे, पाहुणा माणूस आहे.
अरे काय पाहुणा पाहुणा माणूस आहे म्हण तू. एवढी बकरी मरू दिली तू ना, मग तुला उलट्या भेजायच्या काही हे करता नाही येत होतं का? आकटी करता जाय जुई करता वाचती ना का बकरी?
अरे मला काय येडा समजतो तू?
मग
जाय बी करून पाहिला, पण थंडी एवढी होती की ते वारगट थंड थंड वाऱ्यानं पेटून बाली चटे ना, इजू इजू
हा.
नशीन राहिला वारगटानं, नशीन राहिलं ना
जाय.
असं आहे का?
मग इजू इजू जाय ना.
होतं ना. हे थंडीचं बऱ्याचदा आकट्या बी चट्टाने.
मग
आमच्या गावात तसंच झालं ना एकदा, हे थंडी मागच्या वर्षी, अरे बाप, डायरेक्ट पुऱ्या घरामधल्या वाकई गोधड्या चादरा फिदरा डायरेक्ट दडानं वल्ल्यागत.
हा. हा. घरातल्या.
हा, पुऱ्या घर सरदायल.
हा. हा.
आणि मग काय करावं, हे तर आता मर्याचेच कामं झाले.
मग
असं जर बसले सकाळ लोक पुरं गाव आजारी पडलं असतं.
मग काय केलं तर?
मग आकटीचाच पर्याय होता ना, बाहेर निघले आकटी चटायला काय चटीन ते, ते पुऱ्या काड्या त्या सरदायल.
हा. हा.
हो चटाव चटाव हे आकाडी चट्याना.
हा. मग
मग काय करा भो, पुरं गाव परेशान. किती रातलो 11 वाजे लोक सगळे जण नुसते कुडकुड, कोणी म्हातारे माणसं कोतारे माणसं तर आजारी पडायला लावून गेले.
हा. हा.
मग आमच्या गावात एक बाबा होता.
मग बाबानं काय केलं बाबा?
हो, आमच्या गावात तो बाबा होता, त्याचं नाव होतं ज्वालासिंग.
हा.
मग चल बस हॉलमध्ये, लोक आजूबाजून बसले.
हा. हा.
मग तर त्या ज्वालासिंग बाबानं तर लोकांना जरा ऊब दिली, तर जरा चांगलं वाटलं, नाही तर सकाळ लोक तर आजारी पडले असते लोक.
हा. असं आहे का? हो. अरे तू यायला सांग रे तू.
अरे सहन करून घे, पाहुणा माणूस आहे.
नाही. अरे काय सांग करून घे म्हण तू.
अरे पाहुणा माणूस आहे, जाऊ दे.
अरे असा छपरी माणूस मला चालत नाही.
कहता है मुंह काला है झूठ का? अरे कौन कहता है मुंह काला है झूठ का? कौन कहता है मुंह काला है?